महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत सुमारे दोन लाख शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान मिळावं अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आली होती. परंतु अजूनही शासनाकडून शेतकऱ्यांना हे प्रोत्साहनपर अनुदान मिळाले नाही. हे अनुदान लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळावं या मागणीसाठी आजपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विभागीय उपनिबंधक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. शहराध्यक्ष राजू दिंडोर्ले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा सचिव प्रसाद पाटील, राजू पाटील, अभिजित पाटील, दिलीप पाटील, यतीम होराणे उपोषण करीत आहेत. यावेळी बोलताना जिल्हा सचिव प्रसाद पाटील म्हणाले,
या महाराष्ट्रातील बळीराजाला प्रोत्साहनपर अनुदानाची आश्वासनाची पानं पुसण्याचं काम या महाराष्ट्र शासनानं केलेलं आहे. या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आजच्या आमरण उपोषणाच्या निमित्तानं या विभागीय सहनिबंधक आणि शासनाला आमचं एवढंच सांगणं आहे की शेतकरी कर्जमाफीच्या नावाखाली तुम्ही शेतकऱ्यांच्या अस्मितेसाठी खेळत आहात, हे खेळणं बंद करा. एसी मध्ये बसून या बांधावरल्या शेतकऱ्यांची थट्टा करणं आपण जर का बंद केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष राजू दिंडोर्ले यांच्या नेतृत्वाखाली आज आमरण उपोषण करत आहोत. मात्र याच्या अगोदर तसं आम्ही सांगितलंय, या पांढरपेशी अधिकाऱ्यांना आमचं सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या नादाला लागू नका. आज हे केवळ गांधीगिरी पद्धतीनं आम्ही आंदोलन करत आहोत. याच्या उपरोक्त जर का तुम्ही ऐकत नसाल तर तुमचं खाली डोकं आणि वर पाय करायला महाराष्ट्र सैनिक चोवीस तास सज्ज आहे. माझं या शासनाला एवढंच सांगणं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला कुठल्या चर्चा नको आहेत, आम्हाला किंवा कुठल्या आश्वासनं नको आहेत. जोपर्यंत kolhapur जिल्ह्यातल्या दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रोत्साहन अनुदानाचे पन्नास हजार रुपयाची रक्कम जोपर्यंत जमा होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण चालू राहील. आणि या उपोषणाच्या दरम्यान कोणत्याही उपोषणकर्त्याच्या जीवाला जर का धोका पोचला तर त्याची संपूर्ण जबाबदारी विभागीय सहनिबंधक अरुण काकडे व त्यांच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची राहील, अशी या ठिकाणी मला या अधिकाऱ्यांना आम्ही चेतावणी देत आहोत.
यावेळी उपोषणस्थळी शासनाविरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
यावेळी उपोषणस्थळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.